श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupushyamrutyog, तसेच आज पौष pornima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, तर ही नकारात्मकता कोणती, तर आपणच आपल्याबद्दल वाईट बोलत असतो. तसेच आपल्या घरामध्ये जर काही बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता ही पसरत असते. तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठे ना कुठे संचार करत असते. मग आपल्या घरामध्ये आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, तसेच पतीची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटली जाते, आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. तर हा नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या घरावरती भरपूर प्रमाणामध्ये पडत असतो. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर या दिवशी आपल्याला सकाळी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तसेच भगवान विष्णूंची देखील तुम्ही या दिवशी पूजा करावी. तुम्हाला जर सकाळी पूजा करायला वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी देखील पूजा करू शकता. तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आपण प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही एका आसनावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता, त्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. हा दिवा आपण प्रथम देवासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर मग आपल्याला उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा पंती नसेल तर तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. आपल्याला प्रथम 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल, तो नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. तुम्ही जेव्हा पण पूजेचं साहित्य आणशाल तेव्हा भीमसेनी कापूर हा अवश्य घेऊन या, कारण की आपण जेव्हा एखादा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला भीमसेनी कापूर हा लागतोच. त्यानंतर आपल्याला 3 लवंग घ्यायचे आहे. लवंग कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग आपण घ्यायचे आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण घ्यावे. त्यानंतर 3 मिरे घ्यायचे आहे. मिरे देखील आपण अख्खे मिरे घ्यायचे आहे, काळे मिरे जे असतात ते मिरे आपण घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला 3 तेजपत्ता घ्यायचे आहे. तेजपत्त्याला देखील कुठेही होल छिद्र नाही पाहिजे असे 3 तेजपत्ता घ्यावे. तसे शुद्ध तूप घ्यायचे आहे. गाईचे किंवा म्हशीचे तूप घेतले तरी पण चालेल. थोडीशी हिंग पावडर घ्यायची आहे आणि जर हिंग पावडर मिळाली नाही तर नाही टाकली तरी पण चालेल. आपल्याला या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहे आणि आपल्याला या सर्व वस्तूंचा जाळ हा करायचा आहे. मग उंबरठ्याच्या आतमध्ये आपल्याला हा जाळ करायचा आहे.
तुम्ही हा उपाय करत असताना आपले दरवाजा, खिडक्या, गॅलरीचा दरवाजा खिडकी असेल ती देखील उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्या पंतीखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवायची आहे आणि जेव्हा जाळ होईल तेव्हा आपल्याला ही पंती पूर्ण घरामध्ये फिरवायची आहे, म्हणजे अगदी भिंतीला टच करायची आहे. गॅलरीमध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व भिंतीला ही पंती टच करायची आहे किंवा तुम्ही पंती फिरवून देखील घेऊ शकता. आपण जेव्हा ही पंती फिरवत असतो तेव्हा आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तुम्हाला जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. तसेच घरामध्ये जर एखादी बाधित व्यक्ती असेल, तुमची मुले जर सारखी आजारी पडत असतील, सारखं आजारपण हे घरामध्ये चालूच असेल किंवा पतीची पाहिजे तशी प्रगतीही होत नसेल तर त्या व्यक्तीवरून देखील आपण ही पंती 5 वेळा फिरवून घ्यायची आहे. अगदी जेव्हा धूर चालू असतो तेव्हा जरी फिरवली तरी पण चालेल. हा धूर शांत झाल्यावरती आपल्याला ही पंती देवघरातच ठेवायची आहे. आपल्याला ही पंती तिथेच राहून द्यायची आहे. तसेच आपली जेव्हा ही पंती फिरवून होईल अगदी मुलांवरून, पतीवरून, तेव्हा आपल्याला परत आपल्या घराच्या मध्यभागी यायचं आहे. मग जर तुमचं किचन मध्यभागी असेल तर तुम्ही किचनमध्ये मध्यभागी उभं राहायचं आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तू घराबाहेर जा, या घरामध्ये वाईट शक्तींना थारा नाही. हे घर फक्त श्री गुरुदेव दत्तांचं आहे आणि त्यांचंच राहणार आहे. या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेशही करू शकत नाही, आपण असे म्हणायचे आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मग आपण ही पंती देवघरापुढे ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पंती उचलायची आहे आणि यामध्ये जी काही राख आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली पुरून टाकली किंवा तशीच टाकली तरी पण चालेल. अगदी थोडीशी राख राहील, ती राख तुम्ही टाकायची आहे. नंतर तुम्ही पंती स्वच्छ धुवून परत पुन्हा वापरासाठी देखील घेऊ शकता. अगदी साधा आणि सोपा असा उपाय आपण करायचा आहे. तसेच या दिवशी आपण माता लक्ष्मीला खीर देखील अर्पण करायची आहे. जर आपण माता लक्ष्मीला खीर अर्पण केली तर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.